नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या आवडती मालिका तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आणि मित्रांनो, लवकरच झी मराठीवरती अजून दोन सिरियल देखील येणार आहे. तर चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील खूप खूप लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना खूपच आवडत होती आणि अजून आवडती देखील, कारण की या मालिकेमध्ये दाखवलेले नवीन नवीन ट्विस्ट प्रेक्षकांना खूप आवडत आहेत. परंतु मात्र ह्या भुवनेश्वरीने शिक्षणाचा जो काही विरोध केलेला आहे त्याच्यामुळे कित्येक प्रेक्षक वर्गाने या मालिकेवरती नाराजी व्यक्त केलेली आहे आणि या मालिकेमध्ये काही जे ट्विस्ट दाखवले ते अजिबात देखील प्रेक्षक वर्गाला आवडलेले नाही, त्याच्यामुळे ते देखील खूप नाराज आहेत. पण मित्रांनो, आता झी मराठीवरती तुम्हाला लवकरच अजून दोन मालिका शिवा आणि पारू ह्या दोन मालिका पाहायला लवकरच भेटतील. तर मित्रांनो, शिवा आणि पारू ह्या दोन्ही मालिका पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद व्हायला पाहिजे का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. शिवा आणि पारू या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक जर असाल तर जास्तीत जास्त कमेंट करा आणि तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेवरती आपलं मत काय आहे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट बातमीमध्ये, तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा, हे आपलं चॅनल आहे आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.